स्वामी ओम श्री गुरुदेव दत्त. आज आपल्याकरिता सर्व शरीराचं रक्षण करण्यासाठी आम्ही रक्त, हाडं म्हणजे पूर्ण शरीर दुखणे, त्याच्यात ऑक्सिजन आणि जेवल्यानंतर आपल्याला जे काही सप्लिमेंट मिळतात किंवा ज्या प्रकार जे आपल्याला आवश्यक घटक पाहिजेत त्याच्या पूर्णतेकरिता हे 3 महिन्याचं पॅकेज केलेलं आहे. 3 महिने घेतल्यानंतर, 3 महिन्याचा कोर्स केल्यानंतर आपल्या शरीराचे आवश्यक ते म्हणजे आपल्याला निरोगी राहण्याकरिता हे 3 महिने घेतल्यानंतर 3 निरोगी राहण्या 1 वर्षापर्यंत याचं रक्षण करते आपल्या शरीराचं थोडक्यात.
हे काय आहे?
हे आहे ऑर्थो पावडर.
हे कशाकरिता वापरतात?
हे आपल्या शरीरात हाडं, मांस सगळ्या प्रकारचं जे दुखणं आहे, मूळ हाडातून जास्त दुखणं होते, ते दुखणं कमी करण्याकरता सांधेवात, सर्व प्रकारचे दुखणे ते याच्यामुळे कमी होतं.
हे किती महिना घ्यायचं आहे?
हे पूर्ण जो आहे हे सर्व 1, 1, 2, 3 आणि हे 3 महिन्याचा कोर्स आहे. हां.
हे काय आहे?
हे ब्लड प्युरिफायर म्हणजे आपल्या शरीरातलं रक्त पातळ करते, स्वच्छ करते आणि टॉक्सिन्स असतात, चरबी असते, कोलेस्ट्रॉल असते, ते कमी करण्यासाठी हे कार्य करते.
हे काय आहे?
हे सुपर ड्रिंक.
हे कशाकरिता वापरतात?
आपण जेवण केल्यानंतर आपल्याला जे काही सगळ्या प्रकारचे मिनरल्स, विटॅमिन्स, जे काही आपल्याला आवश्यक घटक आहेत शरीरासाठी ते पूर्ण करण्याचं काम करते. हे घेतल्यानंतर अर्धा चम्मच जर घेतला एका ग्लास पाण्यामध्ये, ते साधारण दोन तासापर्यंत आपल्याला भूक लागत नाही, म्हणजे आपल्या जेवणाचं कार्य पूर्ण हे करते.
हे काय आहे?
याला आपण ऑक्सिजन म्हणू. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे ऑक्सिजन मिळतं आणि ते पूर्ण व्यवस्थित फ्लो व्हायला पाहिजे शरीरातलं, तर हे फक्त एक कप पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये फक्त 2 थेंब घ्यायचं, त्यानंतर आपल्या शरीरातलं ऑक्सिजन फ्री होते ते, म्हणजे ऑक्सिजन मिळतं थोडक्यामध्ये त्याच्यात.
हे काय आहे?
हे मसाज तेल, म्हणजे समजा आपली गुडघेदुखी असली, सांधेदुखी असलं, कुठल्याही प्रकारे शरीरातलं दुखणं असलं तर त्याला हे फक्त लावायचं असतं. लावलं समजा झोपताना लावलं किंवा बसलं लावलं आपण ते, नंतर फक्त याला झाकून ठेवायचं असतं, हवा लागू द्यायची नाही. दुखणं कमी होतं शारीरिक सगळं सर्व प्रकारचं.